आप देख रहे हैं M H twenty six news Trinetra.
संस्कृती डिजिटल शाळातर्फे सर्व पत्रकार बांधवांचे फेटे बांधून सन्मान करण्यात आले. कार्यक्रमांच्या अध्यक्षस्थानी देगलूर तहसीलदार श्री भारत सूर्यवंशी साहेब तसेच प्रमुख उपस्थिती देगलूर पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्री मारुती मुंडे साहेब हे उपस्थित होते. प्रथम कार्यक्रमांची सुरुवात बाळशास्त्री जांभेकर आणि सरस्वती माता यांच्या प्रतिमेचा पूजा व ज्योत पेटवून उपस्थित पत्रकार व मान्यवरांचे सत्कार करून पत्रकार दिनाचे महत्त्व उपस्थित विद्यार्थ्यांना देण्यात आले. मराठी पत्रकार दिन दरवर्षी सहा जानेवारी रोजी साजरा केला जातो. हा दिवस महाराष्ट्रातील पत्रकारिता क्षेत्रातील अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. इतिहास आणि महत्त्व पाहूया. बाळशास्त्री जांभेकर सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी दर्पण एफआर या पहिल्या मराठी वृत्तपत्राचा पहिला अंक प्रकाशित झाला. हे वृत्तपत्र बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केले होते. त्यांना मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक सेठ मानले जाते. त्यांच्या या कार्याचा गौरव म्हणून त्यांचा जन्मदिन महाराष्ट्रात पत्रकार दिन प्रेम म्हणून साजरा केला जातो. बाळशास्त्री जांभेकर दर्पणकार. बाळशास्त्री जांभेकर हे केवळ पत्रकार नव्हते, तर ते एक थोर समाज सुधारक आणि विद्वान होते. त्यांनी लोकशिक्षण आणि समाज जागृतीसाठी वृत्तपत्राचा वापर केला. वयाच्या विसाव्या वर्षी त्यांनी दर्पण सुरू करून मराठी पत्रकारितेचा पाया रचला. हा दिवस कसा साजरा केला जातो? या दिवशी राज्यभरातील उत्कृष्ट पत्रकारांना पुरस्कार देऊन सन्मानित केले जाते. विविध पत्रकार संघ आणि संस्थांमार्फत व्याख्याने, चर्चासत्रे आणि कार्यशाळांचे आयोजन केले जाते. समाजातील चालू घडामोडी आणि पत्रकारितेपुढील आव्हाने यावर चर्चा केली जाते. पत्रकारितेतील मूल्यांचे जतन करणे, समाजातील प्रश्नांना वाचा फोडणाऱ्या पत्रकारांच्या कष्टांची दखल घेणे, नव्या पिढीतील पत्रकारांना बाळशास्त्री जांभेकरांच्या विचारांची प्रेरणा देणे. एक रोचक बाब, बाळशास्त्री जांभेकर यांना आद्य पत्रकार म्हटले जाते, कारण त्यांनी अशा काळात वृत्तपत्र सुरू केले जेव्हा देशात शिक्षणाचे प्रमाण कमी होते आणि ब्रिटिशांचे राज्य होते. आज मोठ्या संख्येत पत्रकार बांधव संस्कृती डिजिटल इंग्रजी माध्यम शाळेत हा मानाचा सन्मान पत्रकार बांधवांचे करण्यात आले. त्याबद्दल शाळेचे संस्थापक री बोडके सर यांचे सर्व पत्रकार बांधवांकडून सरांचे आभार मानण्यात आले.